नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त अतिशय प्रभावी अशी सेवा. ही सेवा केल्यामुळे आणि दररोज हा गुरुचरित्रामधील एकच अध्याय वाचल्यामुळे आपल्याला स्वामींची कृपा होते, कारण स्वामी आहेत याची प्रचिती आपल्याला येते. त्यामुळे आपल्याला जे नशिबात नाही आहे ते सुद्धा या सेवेने मिळणार आहे. कोणतीही सेवा करणे तुमच्याकडून शक्य झाले नाही तर फक्त ही एकच सेवा करा आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद मिळवा. तर कोणती आहे ही सेवा, थोडक्यात पाहूयात. तर आजपासून स्वामी प्रकट दिनापर्यंत या सेवेची सुरुवात आपण करू शकतो. पुरुष, महिला, लहान मुले कोणीही ही सेवा केली तरीही चालणार आहे, परंतु सेवा मात्र अतिशय मनापासून घडली पाहिजे. आपण जी सेवा करत आहे त्याचा पहिल्यांदा संकल्प करावा लागतो. आपण ही सेवा संकल्पयुक्त करणार आहोत, त्यामुळे या सेवेचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. आणि ही सेवा म्हणजेच गुरुचरित्रामधील अध्याय अठरावा. अध्याय अठरावा आपल्याला संकल्पयुक्त सेवेने पठण करण्यास सुरुवात करायची आहे आणि एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. जर ही अकरा किंवा बारा मार्चपासून सुरुवात केली असेल आपण तरीसुद्धा एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. मध्ये जर महिलांचा मासिक धर्म आला असेल तर तिथे आपण ती सेवा स्किप करू शकतो. त्यानंतर मासिक धर्म संपल्यानंतर ती सेवा पुढे आपण कंटिन्यू करू शकतो. अशा पद्धतीने अध्याय अठरावा संकल्पयुक्त सेवेने सुरुवात करून आपल्याला अतिशय मनापासून पठण करायचं आहे. यामुळे स्वामींचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो आणि घरामध्ये लक्ष्मीची कृपा होण्यास मदत होते. लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण कधीच येत नाही. त्यामुळे लक्ष्मी कृपा झाल्यामुळे आपल्या घरामध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ही सेवा आपल्याला अतिशय मनापासून आणि संकल्पयुक्त करायची आहे. म्हणूनच लक्ष्मी कृपा होण्यासाठी अध्याय अठरावा हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि ही सेवा स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपण केल्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते. तर ही होती अतिशय छोटीशी माहिती, ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.